सोशल मीडियावर चाललेल्या Ghibli Style फोटोजने खूप धुमाकूळ घातला आहे, पण ते फोटोज खूप छान आणि खूप क्यूट असतात. तर बघूयात ते फोटोज कसे फ्रीमध्ये आपल्याला जनरेट करता येतील. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, ChatGPT download करायचं आहे आपल्या प्ले स्टोअरवरून आणि त्यात आपल्या मेल IDने लॉग इन करायचं आहे. आणि त्यानंतर स्क्रीनशॉट दिले त्याप्रमाणे अशी काहीतरी स्क्रीन ओपन होते आणि त्यावर असलेला प्लस साईनवर क्लिक करून फोटोजवर जाऊन आपण आपल्याला जी हवी ती इमेज सिलेक्ट करायची आहे. टाईप करायचं आहे, "Please convert this photo Studio Ghibli style art." नंतर ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काही वेट करावा लागतो आणि छानसे असे क्यूटशी फोटोज जनरेट होतात, जे तुम्ही असे डाउनलोड करू शकतात. व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा. फ्रीमध्ये आपला फोटो जनरेट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.